शेवटी सण हा सण असतो. या बंदोबस्त
उपस्थित राहावे असे आपल्याला मी आमंत्रित करीत आहोत.
यामध्ये सातत्याने पुढे असणारे आणि लालबाग परळचे एक वेगळं आगळं नेतृत्व जेएससीचे माजी अधिकारी आणि आता सध्या PhD अति उत्साह मिस्टर तुम्ही आणि वरुणजीच्या माध्यमातून आयोजित केलेली मी तुम्हाला वाटचालीस शुभेच्छा देतो. एक वेगळं नेतृत्व लालबाग परळ म्हणून निर्माण व्हावं या आई चरणी प्रार्थना करतो. सिद्धेशजी, तुम्हाला मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आणि भारतीय कामगार सेना चिटणीस
कृपया सर्व वाहतुकीला वाहतुकीला अडथळा करू नका.
निशी मामा निशिकांत शिंदेजी, ज्यांना आम्ही प्रेमाने निशी मामा बोलतो, त्यांनी आज इथे जे दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे ते खरोखरच खूप अभिमानास्पद आहे आणि या माध्यमातून सर्व युवा या दहीहंडीला जुडले गेले आहेत आणि ज्या प्रकारे त्यांचं काम या विभागात सुरू आहे, मी मनापासून त्यांना धन्यवाद व्यक्त करीन आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देईन.
वक्रतुंड गोविंदा पथक आपण पुढे तयारीत राहायचं आहे. वक्रतुंड गोविंदा पथक, वक्रतुंड गोविंदा पथक.
एवढंच बोलून
गोविंदा पथकाने काय आवाहन करा?
सर्व गोविंद पथकांना मी हेच आवाहन करीन की तुम्ही एवढं खेळत असताना तुमच्या स्वतःच्या जीवाची देखील काळजी घ्या. थोडंसं तुम्ही काळजीपूर्वक तुम्ही या दहीहंडी उत्सवाचं तुम्ही नियमित पालन करून, नियमांचं नियमित पालन करून तुम्ही या दहीहंडी उत्सवाचा लाभ घ्या, एवढंच मी बोलीन.
शिवसेना शाखा क्रमांक 198 तसेच स्वर्गीय अनिल गोविंद शिंदे यांच्या स्मरणार्थ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सलग मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव साजरा आम्ही करत आहोत.
भारतीय पोलीस पथक, गोविंदा पथक,
तर मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी आमच्या वरली आणि लोअर परेल विभागातले एक अग्रगण्य मंडळ आहे संयुक्त नवीचा, त्यांनी 8 थराचा इतिहास रचला होता. याही वर्षी त्यांची पुनरावृत्ती होणार आहे.
सावकाश सावकाश सावकाश.
सर्व आम्ही लोअर परेलवासी त्या क्षणाची वाट बघत आहोत की संयुक्त नवीचा या वर्षी पण 8 थर लावतील. तसेच सर्व मंडळांना आम्हाला शुभेच्छा द्यायच्या. शाखा क्रमांक 198 करून आम्ही
गोविंदा पथकाने काय आवाहन करावं आज?
आव्हान करेल की असेच मानवी थरावर एक म्हणजे 5 ते 6 थराचे लावा तुम्ही दरवर्षीप्रमाणे. त्यांना काही दुखापत होता किंवा खेळ असा एक खेळ म्हणून खेळावा, तर जास्त कॉम्पिटिशन नाही करावं बस.
धन्यवाद.
गेली सातत्याने अनेक वर्ष, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 92 सालापासून लोअर परेल परिसरात शिवसेना शाखा क्रमांक 198 जरी नंबर बदलत गेले तरी शिवसेनेच्या या माध्यमातून, म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून गेली सातत्याने दरवर्षी हिंदू सणाचं जागरण म्हणून दहीहंडी कला उत्सव साजरा करतो. साजरा करत असताना गेली अनेक वर्ष जो उत्साह आहे त्यात दुगुनी वाढ होत चाललेली आहे. आणि वाढ होत असताना इथे जवळजवळ 2 सत्रात आम्ही दहीहंडी उत्सव साजरा करतो. एक सकाळी 10 ते 2 आणि संध्याकाळी 7 ते 10. सकाळी जवळजवळ 50 एक गोविंदे इथे येऊन गेले. आता जवळजवळ 50 एक म्हणजे 100 गोविंदे जवळजवळ येऊन जातात दिवसभरात. आणि हे सातत्याने हा शिवसेनेच्या माध्यमातून उपक्रम होतोय. इथे कुठल्याही
वरळी विधानसभेची दहीहंडी 2 महिन्यांनी आहे, काय सांगाल त्यामध्ये? हंडी कोण फोडणार?
वरळी विधानसभेची हंडी तर शिवसेना फोडणार, कारण मी जवळजवळ सगळ्या विधानसभा म्हणजे जवळजवळ 5 ते 6 विधानसभा इलेक्शन डोळ्यासमोर पाहिलंय. महानगरपालिकेचा चांगला दांडगा अनुभव आहे. जो आमचा ग्राउंड लेवलचा जो कार्यकर्ता आहे तो अजूनही सक्षम आहे. तो जोपर्यंत दारावर जातोय तोपर्यंत आमची मते ही पक्की आहेत, कारण या शिवसेनेच्या जीवावर ही शिवसेना वाढली आहे. जवळजवळ 56 वर्ष शिवसेनेला पूर्ण होत आली तरी या खालच्या तळागाळाच्या शिवसेनेने ही शिवसेना वाढवली आहे. त्यामुळे आम्हाला कुठेही नाही, भले नेते बाहेर गेले असतील, पदाधिकारी बाहेर गेले असतील, पण शिवसैनिक जातीने आजही इथे आहे. तुम्ही पाहताय हा जोश, उत्साह या श्रीकृष्ण जन्मोत्सव, गणपती असतील, नवरात्र असतील, याची खऱ्या अर्थाने सुरुवात केली असेल तर शिवसेनेने केली आहे. शिवसेनेनं हा पायंडा दाखवून दिलाय की हिंदू सण कसे साजरे करायचे. आता किती लोक आरोप करू, पण खऱ्या अर्थाने हिंदू सण जागरण हे शिवसेनेने केलेलं आहे. आणि शिवसेना हे सातत्याने सत्ता येवो जावो, परंतु हिंदू सण आणि हिंदूंचा उत्साह हा कायम अबाधित ठेवणार आहे. तेवढंच मी ह्या क्षणी श्रीकृष्ण जन्माच्या दिवशी मी तुम्हाला सांगतो. आज तुम्हाला सर्वांना दहीहंडीच्या शुभेच्छा देतो.
नेतृत्व महाराष्ट्रातले जे भविष्यात ज्यांना मुख्यमंत्री आम्ही बघितलं जातो आणि आमचे स्थानिक युवा नेतृत्व आमदार माननीय आदित्य साहेब यांच्या माध्यमातून सुनीलजी शिंदे यांच्या सहकार्य घेऊन गेले कित्येक वर्ष आम्ही हा उत्सव शाखा क्रमांक 198 व आमचं लोअर परेल पश्चिम सार्वजनिक याच्या माध्यमातून हा उत्सव आम्ही साजरा करत आहोत.
मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सातत्याने हा उत्सव वाढतो, हा प्रतिसाद कमी ना प्रतिसाद वाढला जातो. याच्या मागचं एकच कारण हिंदुत्व संस्कृती आणि हिंदुत्वाचा सण हा उत्साहाने वाढला जात आहे आणि महाराष्ट्रात कुठेतरी हा कानाकोपऱ्यात वेगळ्या प्रकारे पोहोचला जातो. आमचं माध्यम एकच, कामगार भागातील कामगार वसतीतील हा सण कसा उमटवेल, ठसा उमटवेल हे दाखवण्याचा सातत्याने आम्ही प्रयत्न करत असतो. आणि आजूबाजूच्या आमच्या परिसरातल्या गोविंदांना या माध्यमातून आमच्या शाखेकडून आणि आमच्या भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून कसं सहकार्य करता येईल ते सातत्याने प्रयत्न करत असतो.
गोविंद पथकांना काय आवाहन करा सुरक्षेच्या बाबतीत?
स्वतःची काळजी घ्या, तुमची काळजी ही तुमच्या कुटुंबाची काळजी आहे, तुमची काळजी ही तुमच्या आजूबाजूच्या कुटुंबाची काळजी आहे. तुमच्याकडे गोविंदा म्हणून बघू नका, तर एक तुम्ही कुटुंबातले सदस्य आहात, तुम्ही शेजारी राहणाऱ्याचे एक सदस्य आहात, शेजारी असणाऱ्याचे एक भाऊ आहेत, बहीण आहात, तुम्ही असणाऱ्याचे कोणीतरी तुमच्यावरती जबाबदारी पालकत्व आहे, याच्यावर तुमचा ही जबाबदारी तुमच्यावर, या माध्यमातून तुम्ही सण साजरा करा. आमची इच्छा हेच आहे, तुम्ही सातत्याने उत्सव वाढा, पण उत्सवाचं गालबोट आपल्या स्वतःला लावून घेऊ नका, आपल्या कुटुंबाला त्याचा त्रास होता कामा नये याची काळजी करू.